नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. होळीचा सण हा होलिका दहन हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. होलिका दहनाला छोटी होळी असेही म्हणतात. यावर्षी होलिका दहन 13 मार्च 2025 रोजी केले जाणार आहे. हिंदू धर्मामध्ये होळीचा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. बरेच लोक या दिवसाची तयारी अनेक दिवसांच्या अगोदरच करत असतात. असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीने होळीच्या दिवशी योग्य वस्तूंचे दानधर्म केले तर त्याच्या आयुष्यात कधीही कशाचीही कमतरता भासत नाही आणि त्याच्या जीवनामध्ये नेहमी आनंद राहतो. पण ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी चुकूनही काही गोष्टींचे दान करू नये, अन्यथा तुमच्या घरात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होऊ शकतात. होळीच्या दिवशी रंग आणि गुलाल खेळण्याची परंपरा आहे आणि दुसरी एक परंपरा आहे ती म्हणजे होली दहनाच्या दिवशी अनेक प्रकारचे ज्योतिषी उपाय केले जातात. हे उपाय केल्यामुळे जीवनात शुभ गोष्टी घडतात अशी मान्यता आहे. त्याचबरोबर लोक या दिवशी शुभ फळ मिळण्यासाठी दान करण्याचा आग्रह धरतात, पण होळीच्या दिवशी हे पूर्णपणे निश्चित मानले गेलेले आहे. अशा परिस्थितीत होळीच्या दिवशी कोणत्या गोष्टी दान करणे अशुभ आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी काही खास वस्तू खरेदी केल्यामुळे तुमच्यासाठी शुभ कार्य ठरू शकतात. काही खास गोष्टींचे दान केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये आनंद येतो, पण शास्त्रामध्ये होलिका दहनाच्या दिवशी काही वस्तू दान करण्यास सक्त मनाई आहे. या गोष्टींचे दान केल्यामुळे तुमच्या जीवनातील अडचणी वाढू शकतात. नंबर 1, वास्तुशास्त्रानुसार होलिका दहन किंवा रंगपंचमीच्या दिवशी लोखंड किंवा स्टीलच्या वस्तू दान करू नयेत. तसेच या गोष्टी कोणाकडूनही घेऊ नये. या गोष्टी दान केल्यामुळे किंवा दिल्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात आर्थिक समस्यांना सामोरं जाऊ लागू शकतं. नंबर 2, पांढऱ्या वस्तू या शुक्र ग्रहांशी संबंधित मानल्या जातात. त्यामुळे होलिका दहनाच्या दिवशी आणि रंगबिरंगीच्या होळीच्या दिवशी दूध, दही, साखर इत्यादी पांढऱ्या वस्तूंचे कधीही दान करू नये. जर होळीच्या दिवशी एखादी व्यक्ती तुमच्या घरी दही, दूध किंवा पांढऱ्या वस्तू मागत असेल तर कधीही काहीही झालं तरी या वस्तू आपण त्या व्यक्तीला द्यायच्या नाहीत. असे केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह कमजोर होऊ शकतो आणि त्याचा दोष निर्माण होऊ शकतो.
जीवनातील सुख सुविधांमध्ये कमतरता दर्शवतो. नंबर 3, सर्वसाधारणपणे व्यक्तीने कपडे दान करणे हे खूपच पुण्याचे मानले जाते, परंतु होलिका दहनाच्या दिवशी आणि रंगपंचमीच्या दिवशी कपडे दान करू नयेत. वास्तुशास्त्रानुसार या दोन दिवशी वस्त्र दान केल्यामुळे दान करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनातून सुख, समृद्धी आणि ऐश्वर हळूहळू दूर जाऊ लागते. त्यामुळे प्रेक्षकांनो, तुम्ही होळीच्या दिवशी काहीही दानधर्म करू इच्छित असाल तर त्यामध्ये कपडे दान करणे प्रकर्षाने टाळले पाहिजे. नंबर 4, वास्तुशास्त्रानुसार होलिका दहन किंवा होळीच्या दिवशी कधीही धन दान करू नये. या दिवशी पैसे दान केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये आर्थिक समस्या आयुष्यभर तुम्हाला त्रास देऊ शकतात. त्यामुळे हे धन कोणालाही होळीच्या दिवशी दान करू नका. नंबर 5, होळीच्या दिवशी कोणत्याही विवाहित महिलेने मेकअपचे सामान दान करणे निषिद्ध मानले जाते. होलिका दहनाच्या दिवशी अग्नीमध्ये नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि घरात सकारात्मकता येते. या दिवशी लग्नात वापरलेली कोणतीही वस्तू इतर स्त्रीला देऊ नका. असे करणे पतीसाठी हानिकारक ठरू शकते. त्यामध्ये सौभाग्याचे अलंकार तसेच आपली सौभाग्याचे लेणं म्हणजेच मंगळसूत्र, टिकली, सिंदूर अशाच प्रकारच्या जे काही सौभाग्याचे अलंकार आहेत ते कधीही कोणत्याही प्रकारे दान करू नयेत असे वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जाते. तसेच आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, होळाष्टक अशुभ मानले जाते, चुकूनही ही कामे करू नयेत. होळीच्या 8 दिवस आधी होळाष्टक सुरू होते आणि या 8 दिवसामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. असे मानले जाते की होळीच्या 8 दिवस आधी सर्व शुभ कार्य करणे अशुभ ठरते आणि होळी झाल्यावरती कोणतेही शुभ कार्य संपन्न होते. असे म्हटले जाते की होळीच्या 8 दिवस आधी हिरण्यकशपूने आपला मुलगा आणि भगवान विष्णूंचा निस्सीम भक्त प्रल्हाद याच्यावर नाना प्रकारे अत्याचार केले होते. या 8 दिवसात लग्न, मुंडन, गृहप्रवेश किंवा दुकान उघडण्यासारखे कोणतेही शुभ कार्य करू नये. असे मानले जाते की होळाष्टकामध्ये केलेले कार्य भविष्यात शुभफळ देत नाही. त्याचवेळी घरात पूजा करण्यावर कोणतेही बंधन नाही, फक्त कोणत्याही प्रकारचे धार्मिक कार्यक्रम करू शकत नाही. हिंदू धर्मामध्ये होळाष्टकाच्या 8 दिवसाच्या दरम्यान कोणतेही शुभकार्य करणे वर्ज्य मानले गेलेले आहे. होळाष्टकामध्ये विवाह, नामकरण, मुंडन या प्रकारच्या कोणत्याही विधी करू नयेत. तसेच होळाष्टकाच्या दिवसांमध्ये नवीन घर, प्लॉट, वाहन किंवा मालमत्ता खरेदी करणे किंवा विकणे हे टाळावे. होळाष्टकाच्या वेळी यज्ञ, हवन हे सुद्धा केले जात नाही, ते होळीनंतर सुद्धा तुम्ही करू शकता. तसेच ज्योतिषशास्त्राच्या मान्यतेनुसार होळाष्टकाच्या काळामध्ये नवीन नोकरी जॉईन करायची असेल तर ती होळाष्टकापूर्वी किंवा नंतर करावी. जर खूप गरजेचे असेल तर कुंडलीच्या आधारे ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच एखादे काम करावे. होळाष्टक या काळामध्ये कोणतेही नवीन व्यवसाय सुरू करणे टाळावे. या काळामध्ये ग्रह अग्निमय असतात, त्यामुळे नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ चांगला मानला जात नाही. ग्रहांच्या रोषामुळे व्यवसायामध्ये नुकसान होण्याची भीती असू शकते. होळाष्टकाच्या काळामध्ये तुम्ही देवाची भजन, कीर्तन, पूजा इत्यादी करू शकता, त्यासाठी कोणतेही निर्बंध नाहीत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले की होळीच्या दिवशी कोणकोणत्या वस्तूंचे दान करू नये, कुटुंबासाठी चांगले नसते. तसेच होळाष्टकाच्या दिवसांमध्ये कोणतेही शुभकार्य हाती घेऊ नयेत. प्रेक्षकांनो, तुम्हाला जर ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.